नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आरोग्यासाठी चालणे किती महत्त्वाचे आहे. तर त्यामधील पहिला फायदा असा आहे, चालण्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो, रक्तदाब कमी होण्यास मदत होते. त्यानंतर दुसरा फायदा असा आहे, वेगाने चालल्यास हृदय व श्वसनक्रियास फायदा होतो. त्यानंतर तिसरा फायदा असा आहे, जर तुम्हाला चिंता किंवा डिप्रेशन असेल तर चालण्याचे आणखीन फायदे होतात. चौथा फायदा, शरीराचं वजन घेऊन आपण दिवसभर चालतो, त्यामुळे शरीरातील हाडांची शक्ती वाढते, त्यामुळे हाडे लवकर ठिसूळ होत नाहीत. पाचवा फायदा, रोजच्या रोज चालण्याने स्नायू बळकट होतात, विशेषतः पाय, बोटं, कंबर, यामुळे शरीराचे संतुलन चांगले राहते. त्यानंतर पुढील सहावा फायदा असा आहे, चालण्यामुळे स्नायूमध्ये लवचिकता निर्माण होते, चालण्यामुळे शरीराचा बाक चांगला राहतो. त्यानंतर पुढील सातवा महत्त्वाचा फायदा, वजन कमी करण्यासाठी चालणं हा अतिशय उत्तम पर्याय आहे. कोणत्याही वेळेला कितीही वेगाने चालले तरी ऊर्जा खर्च होते आणि त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील आठवा फायदा म्हणजे सकाळी सकाळी चाललं तर दिवसभराच्या भुकेवरही नियंत्रण राहतं. त्यानंतर नववा फायदा, अनेक अभ्यासांती असं लक्षात आलं आहे, चालण्यामुळे साखरेचे प्रमाण देखील नियंत्रित राहतं, त्यामुळे फॅट साचत नाही, कारण त्याचा थेट संबंध हृदयरोग, डायबिटीज आणि यकृताच्या विकारांशी असतो. त्यानंतर दहावा फायदा, इन्सुलिन आपल्या शरीराला कसा प्रसि प्रतिसाद देतो हे चालण्यामुळे आणखी सुधारतं. त्यानंतर तुमच्या आरोग्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा फायदा, तुमचं आयुर्मान वाढतं. चालण्यामुळे आयुष्याची सोळा ते वीस वर्ष वाढतात. जास्तीत जास्त चाललं की लवकरात लवकर मृत्यू येण्याचा धोका कमी असतो. त्यानंतर पुढील बारावा फायदा, चालण्यामुळे फक्त शारीरिक नाही तर मानसिक आरोग्यही सुधारते आणि सामाजिक पातळीवरही त्याचे फायदे होतात. डिप्रेशन असेल तर चालणे हे अँटी डिप्रेशन म्हणून काम करतं. त्यानंतर पुढील तेरावा फायदा, नियमित चालल्यामुळे आयुष्याला एक शिस्त, एक उद्दिष्ट मिळतं, मूडही चांगला राहतो. एक विशिष्ट लयीत चालण्यास दीर्घकाळासाठी मानसिक आरोग्य आरोग्य चांगले राहतं. त्यानंतर चौदावा पुढील फायदा असा आहे, मोकळ्या हवेत फिरायला गेल्यामुळे व्हिटॅमिन डीच्या पातळीत सुधारणा होते. याचं कारण असं की सूर्यप्रकाश त्वचेवर पडून व्हिटॅमिन डीची निर्मिती होत असते. त्यानंतर पंधरावा पुढील फायदा असा आहे, व्हिटॅमिनची कमतरता असेल तर स्नायूची शक्ती कमी होते, त्यामुळे शरीराचं संतुलन बिघडण्याची शक्यता असते. रोगप्रतिकारशक्ती वाढते. एखाद्या धरणाच्या बाजूला चालायला गेलं तर प्रतिबिंब सुधारण्यास मदत होते. यामुळे तोंडाचं आरोग्य सुधारतं, लाळ तयार होण्यास मदत होते, तसेच नाक, अन्ननलिका यांचं आरोग्य देखील सुधारतं. रोगप्रतिकारशक्ती आणि फुफ्फुसाचं कार्य सुधारतं. त्यानंतर पुढील सोळावा फायदा असा आहे, वेगाने चालण्याचा आणखी एक फायदा म्हणजे आतड्यातल्या जीवाणूवरही परिणाम होतो, पचनशक्ती आणि प्रतिकारशक्ती वाढते. त्यानंतर पुढील सतरावा महत्त्वाचा फायदा असा आहे, जर तुम्ही दररोज सकाळी चालत असाल तर ते तुमच्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करते, ज्यामुळे तुमचे हृदय हे निरोगी राहते. त्यानंतर अठरावा फायदा असा आहे, दररोज कमीत कमी तीस मिनिटे चालल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवता येतो. अशा परिस्थितीत बीपीच्या रुग्णांसाठी दररोज चालणे हे खूप फायदेशीर ठरते. त्यानंतर पुढील महत्त्वाचा फायदा असा आहे, तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर चालणे हा उत्तम पर्याय ठरेल. रोज चालण्याने कॅलरीज ह्या बर्न होत असतात. त्यानंतर वीस वीसवा सगळ्यात महत्त्वाचा फायदा, मधुमेहाचा त्रास असलेल्या लोकांना हे खूप फायदेशीर आहे. दररोज कमीत कमी तीस मिनिटं चालल्याने या समस्येपासून तुम्हाला आराम मिळू शकतो. त्यानंतरचा पुढील एकविसावा फायदा असा आहे, जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही दररोज कमीत कमी तीस मिनिटं चालले पाहिजे. असे केल्याने स्नायू मजबूत होतात आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. त्यानंतर बावीसवा फायदा असा आहे, नियमित चालल्याने शरीरातील ऊर्जा वाढण्यास मदत होते. जर तुम्ही थकलेले असाल तर चालल्यामुळे शरीरात ऊर्जा निर्माण होऊन तुम्हाला फ्रेश वाटू शकते, कारण चालल्यामुळे ऑक्सिजनचा प्रवाह वाढण्याबरोबर शरीरातील हार्मोनची पातळी देखील वाढते. ह्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला थोडा का होईना व्यायाम किंवा योगा करण्याची गरज आहे, पण आपल्याला त्यामध्ये थोडाही टाईम भेटत नाही. आपल्या आरोग्यासाठी आपण कमीत कमी अर्धा तास चाललं पाहिजेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, चालण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले? जर फायदे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही एकदा चॅनलला नक्की भेट द्या. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.